इलोय ये कसो आहे. <laughs> आम्ही चाललो होत तरवो बघू का. हो बघ हडे लोकांनी लायलेलो हा तरवो. Kokan चा Krish आमचो पुढे चलता. एक पाटी लुक दी. थोडे व्हळ आसा म्हाका दाखोवकच लक्षात नाही. बघ आमचो व्ह्यू. ये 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 शिरा मारल्यान गुवात पाय बुडयल्यान बाबू. हे बघ हे बघ गु नाही तो माती ती पप्पाचो का. हा बघ इकडे होय ना. आधी भरपूर पाणी भरा, आता जरा कमी झाला. काय माहिती कसं पाण्याची वाट बंद झाली तर. काका म्हणतो हो आमचो डेंजर कुत्रो हा. बघ कसं करता बाबू माझ्याकडे. हो आमचं bus stop, Revtewadi bus stop. बघा बघा गोपाळ गो. आम्ही जातो आमच्या घराकडे. चिखल चिखल चिखल. आम्ही हा लायली कापेत लायली हा. काय म्हणतात एका रे, कापेतच ना. आणि हा आमचा अँटिक अँटिक लॉक असा, अँटिक लॉक दरवाजाला भारीच. तर लायतात थडे. खालती जाऊया, खालती जातो मरे. हा आणि आता आम्ही बघणार आहोत आमचं घर. उघडलं.
काठी ओढीच्या
शी ह्या चप्पल उगीच घातले मी. छत्री धर तरी वायस पाऊस.
पोरा येऊची होती इथे.
मम्मी म्हणता आमची पोरं येऊची होती हडे, येऊक नाही. तिका माहित नाही आम्ही इल्लो म्हणा नाही सर. आणि ह्यांची गजाली ऐकतो. कोण रे? वेदांग इलो वेदांग ये इकडे. हम्म ये ब्लॉग काढूया. हो बा आमचो वेदांग बाबू येता.
शिर्डी मस्त झाली.
केसांचा काय केलेत का?
सोडून इले.
कंटाळो. दात दिसतले. कुठल्या गावतले
देवा देवा हडा ते रे
उरले.
करू बोल हातीत घेऊन जाता तो बघ तो बघ आमचे
तरू घेऊन जाता. आता कुत्रा जुगाड शेळीच घेऊन जाता, शेळीच पेंडी.
हम्म.
रो मरे असं.
बोलायचं.
काय धरू गेलो बाबू?
पटकन पटकन.
काय धरू गेलो?
खवळे खवळे.
खवळे धरू गेलो का तरव बघू गेलो?
नाही, आम्ही खवळे घरी गेली.
पाणी बघ, इतकं पाणी, मजा येतं बघ. या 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 तुम्ही या.
त्याला माका कोणतरी चावलो. आम्ही जातो देवग्याकडे. देवगो तरव लायता हा.
मी तुमका दुसरी गण दाखवते.
अरे हया डेंजर हा ऐसून. ए बाबू तुका याद आम्ही ह्या चिखलात न्हाय होतो ती खूप लहान असताना ह्या चिखलात.
मी तुमका दाखवते, या बघा.
बघ देवगो बघा, देवगो बघ, हो बघा पाणी मारताय तो.
देव
धरा धरा.
झालंय ती. हॅलो.
नाही नाही,
जा आणि पटकन काकूच्या आधी काय करू काळो गेलो का दाखव. व्ह्यू मस्त येता रे बाबू. खय बघ धुक्या बघ.
बरोबर आहे. चला चला, अडे आम्ही तुमका दाखवते काय काय आता अजून.
हम्म मगे बघ चला आम्ही जातो.
काय सगळ्यांची शेती हा.
सर्व लावून झालो हो.
थोडे थोडे बघा, थोडे थोडे दाखवा.
होय बाबा झालो.
सर्वांची कामं चालू आहेत लोकांची आणि आम्ही एवढे फिरतो.
आमचा फोटो काढताय काय?
व्हिडिओ तो काय नाही काढू, तुम्ही करीत राहा कामा.
काय करतो मी तुका ओळखाकच नाही कोणी. मी आमच्या कोण
कोण पाहुणा येईल का?
काढतोय का?
हो काढू, तुम्ही करीत राहा, तुमचं कामाचंच काढतोय.
पावसा कोणतरी येला.
बघलो यांचे फोटो काढून.
रोल आयता काय रे दवळतोय
लय बघतोय.
कुर्ल्या बा.
वर
हो कुर्ली घे मारशीत बिडशीत माझ्या चुकान
हो पाटील ती असं रो.
थोडे थोडे दाखव, थोडे दाखव या लिंबू.
यांच्याकडे काढता. मस्त आलो ना ह्या ढग बिग बकलले झाले डेंजर.
पाऊस बरो पडतो.
पुढे झूम घेऊन घे.
झुंबू चको.
ते असा काय रे?
हा.
हे चार रोडे चढे लावते. चार रोडे झाले.
हयतीसरलाय पहिली ना हयतीसर.
सोपला झाला.
हे लावतात.
होय काय रे, हे झाला मरे.
हा चला.
अरे ह्या झाला रे बाबा, काय नाही ह्या बघ खळा कसा झाला, काय नाही.
दिसला.
हम्म.
घे काकी आराडता.
वाट नाही.
हे धरा, हे हे बघ बघ
अरे चला रे, खावा खावा खावा.
हो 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 उतरा.
अरे चल चला रे, अरे भिजतल्या रे, चला.
हो जातो जातो.
घे पेणी खंयच्या वराचे दी किरा
ते नको ते नको, चल अगं भिजतल्यात गो, भिजतल्यात बघ
सगळं भाव माझा.
पेणी दी मगे जातले तितके.
पावसाचा. योग योग घे, एक घे
तो
त्याच्या इथे ह्यांचे फोटो
घे.
पेणी वाढता
काढ.
मी घेते बाकीचे, चला चला.
त्याका वाट दिता उडो सुद्धा.
मी आवडते चल, मी काय रेनकोट घातलं.
अगो भिज
ते घेऊ
हो मी भिगानी.
घे.
पावसाचं बघ आरडतल्या, चला.
हे ही धर, हीच केलाय त्याका लागत ना, तेच लागत ना.
हा काय म्हणतो.
नाही लागली.
कितके वराचे?
एक घे, एक घे, बाकीचे चला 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 चला.
तुझे सगळं. ते काय करतो
मध्ये थोडे
नाही
पुरे चल चल.
इलो इलो.
इलो असतो.
चला चला.
तीना खडे मारा आता.
अरे हिना तर हिना.
अगं, पहिला नको.
असा सर
जाऊया, राव गो. ये.
बाबू ती ना माका तरी टाकतलो मी तू
अगं, मस्त पैकी, अगं, स्विमिंग पूल मस्त पैकी. Swimming pool, swimming pool, swimming pool.
हो बघ कसं मारता बाबू कसं गेलं पाणी असून गेलो का?
असाच जायचा हा, काय दुसरी वाट नाही हा.
आंबे तो बघ मारता बघ कसो मध्ये.
ए आमचं डबको इलो रे, डबको डबको डबक्याची व्हिडिओ फेमस झाली.
हा डबको इलो डबको.
अरे पण
डबकेचा व्हिडिओ मस्त होतो.
माका दिसतं डबक्यात भय मी भूतच गेलो होतो.
डबको गावलो. हा, डब-
नाही नाही अरे
डबको गावलो. काय
व्हिडिओ कर.
हे एवढे.
उडवची अरे
हो हो, चला आता घरात चला.
चला चला आता.
चला चला पटपट.
चला फटा.
चाय पाणी पिया पावसाची कुर्ल्यान गेला म्हणून.
पावसाळी चला.
काळोख करता म्हणून आम्ही चाललो. आम्ही जरा उशिरा पोचलो त्यामुळे आमका थोडस तरव लायताना गावली. संध्याकाळ झाली. उद्या जाऊया, उद्या लायतली उरलेलो तरव तेव्हा आम्ही परत व्हिडिओ काढूया. देगेन घेतला बरा दिसता. तो काय धवळता.
ब्लॉगात काय गावता तर बघतो मग.
आम्ही मरे कुर्ल्यांची व्हिडिओ काढलेली, कुर्ल्यांक गेल्लो म्हणा, ती काय हात करूक नाही.
दाखव गावता तर बघते मग ब्लॉगात. ब्लॉगात काय दाखवण्यासारखं काय?
ह्या अडे बुळबुळीत झाला असं पण ती या
पैसर मस्त डबको. पेपा किंग, पेपा पिग माहिती गो.
कसला पेपा किंग.
कार्टून.
या.
देवग्याकडे येलो आम्ही.
काल काल किती
काल बिगीन चारा का दिली.
एकटं होतं ना. मी म्हटलं ती मग तुका फोन करत होते मी या.
हाच असा एकटो असतो रे तो.
ना, मी म्हणत होते तरी फोन कर.
चला चला, चाय पिया आणि मुतून झोपा.
झोपून मुता.
काय मेले
झोपून मुतलं तर हरकत नाही, चादर ओली करतले.
तेच ना. लाल भाजी होई गो, लाल भाजी ती बघ, लाल भाजी ती बघ.
खया माका वाटला तर मोठा पे ही लाल भाजी सांगता माका.
चला तर मंडळी, बाय बाय. ही व्हिडिओ इकडे संपूया आणि वाईज आता देवग्याकडे गेलो तर त्याचे चार गजाली करूया.
आणि ह्यांची भक्षिसा बघूया. ही बघ भक्षिसा, रेवटेवाडी क्रिकेट स्टार आमचो हो. आणि आमचो पेटी वादक पण असा. तर त्याची भक्षिसा बघून पोट भरूया आणि ही व्हिडिओ इकडे एंड करूया. त्याचो पार्ट टू काढतलो तो पण बघू रेडी राहा. तर ह्या आमच्या ह्या चॅनलाक Kokan चा Krish हेका सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर भरपूर प्रेम द्या. आणि असंच करून आमका इंस्टाग्राम वरती पण फॉलो करू विसरू नका. चला बाय बाय.